आता मी किल्ले रतनगडावर आहे आणि रतनगडाचा खूप मोठा एक आध्यात्मिक असा एक इतिहास आहे या किल्ल्याला, कारण पुराणामध्ये असं वाचनामध्ये आलेलं आहे की या रतनगड किल्ल्यावरती म्हणजेच एक खूप मोठा इतिहास दडला आहे. आणि तो इतिहास असा की ज्यावेळी समुद्र मंथन झालं त्यावेळी समुद्र मंथनातून जेव्हा अमृत त्या अमृताची वाटणी करण्यात आली तेव्हा सर्व देवतांना अमृत वाटण्यात येत होतं आणि तेव्हा राहू नावाचा एक राक्षस देवांच्या पंक्तीत जाऊन बसला होता. आणि हे जेव्हा देवांना सर्वांना समजलं तेव्हा भगवान विष्णुदेवांनी ताबडतोब सुदर्शन चक्राने त्याचं डायरेक्टली त्याचा शिरच्छेद केला आणि त्याच्यानंतर त्याचं धड राहुरी राहुरी या ठिकाणी पडलं आणि त्या त्याचं जे शिर होतं ते किल्ले रतनगडावर पडलं आणि मग त्याच्या कंठातून ते अमृत बाहेर आलं आणि ते अमृत बाहेर येत असताना ते डायरेक्टली त्याचं रूपांतर नदीमध्ये झालं आणि मग पुढे मग अमृतवाहिनी ती नदीचं ते सगळं ते नावारूपाला आलं.